नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, नमस्कार रामकृष्ण हरी, नमस्कार मंडळी. तर बघा, माझ्या माता बहिणी आता आलेल्या होत्या घरी, तर त्या खेळ इथून आलत्या, इथले जवळच्या होत्या, इथल्या गावाजवळच्या. तर बरेच वेळ तास 2 तास त्यांना आज उपवास होता, कशाचा धरलेला होता त्यांनी. तर त्या म्हणल्या आम्हाला उपवास आहे, म्हणल्या काय चहा पाणी नको काय नको, जायचं लगेच. तसं जाऊ देऊ वाटेल का उपाशी, काहीच नग म्हणल्यावर. गडबडीत शाबू भरडीला कुठं मिक्सरमध्ये पटकरणी 10 मिनटं भिजू घातला, माता माऊलीला खायला दिला, थोड्या दसम्या केल्या. नका बायानो म्हणलं उपाशी जाऊ नका, माझ्या दारातून आला 2 तरी घास खाऊन जावा म्हणलं. मग त्या नादात व्हिडिओ काढायचा राहिला बघा माता बहिणीनो. आणि त्यांचा फोन आला, ताई तुम्ही व्हिडिओ काढलाच नाही आमच्या संग, आपल्या बोलण्याच्या नादात लक्षात नाही. तर ताई येतील त्या महागारी, तर आल्यावर तर काढू म्हणलं व्हिडिओ, काय काळजी करू नका म्हणलं, व्हिडिओ काढते. त्यांनी सांगितलं ती गाणं खाली बघताना वरी बघताना कशी लाईट चमकली, माझ्या आंबाला नजर लागली, ही गाणं म्हणा. तर मी म्हणते गाणं ताई, मी नक्कीच गाण्यामध्ये. त्यांनी असे गेले की आत्ता फोन केला, इतकं त्यांच्या हसण्याच्या बोलण्याच्या गोंधळात व्हिडिओ राहिला माझ्या माता बहिणीचा काढायचा. मी म्हणलं या नक्की, त्या गडबडीत होत्या आणि देवदर्शनाला जायचं आहे म्हणल्या, कुठं कुठं जायचं होतं त्यांना देवाला आणि लांब लांब. तर त्यांनी माझी गाठ घ्यायला आल्या. काल पण खूप ताई लांबून आल्या माहिती आहे ना, मुंबईवरून ताई आल्या त्या मला भेटायला काल पण एक. त्या मला येत पण नाही, ती काय कल्याणवरून का कुठून म्हणल्या त्या, तर ती मला आले बी नाही बघ, मला येत नाही बोलायला. तर त्या ताईची बाई इतके परेशान झाली म्हणतात काल, घर हुडकना त्यांना भेटायचं, त्यांनीच ते म्हणायचे जयश्री भूमकर, जयश्री भूमकर. ते कोणाला कळना, आता कोणाला कळत नाही काय, कोण आता लक्ष गावात जरी असलं तरी कोणाला एवढं लक्षच नसतं ना. मग त्यांनी जयश्री माळी भूमकर म्हणायला पाहिजे, तर जयश्री माळी भूमकर म्हणलं की लक्षात येते सगळ्याच्या. आता इथं पण त्यांनी जयश्री भूमकर म्हणायचे नुसते. मग काही जणाला पण काय लय जणाला माहीतच आहे, एखादं चुकून माणसाला माहीत नाही. तर त्यांनी विचारलं, एक दोघं जण म्हणले नाही लक्षात येईना. पुन्हा मग त्या म्हणल्या यूट्यूब चॅनलचे आहेत ते, त्या तसं म्हणल्यानंतर घरपोच त्यांना आणून सोडलं कोणतरी. तर मी आता काय करते बघा, एका शॉर्ट व्हिडिओला माझा नंबर टाकते, कारण माझा नंबर टाकलेला होता माता बहिणीने मी आधी. भावानो दादानो ऐका तुम्ही, नंबर मी टाकला होता बरं का चॅनलला, कधी बी फोनच रातचं 2 कळून कधी काही कळून, एखादं पेणार हे असले की लई नामन लावायचे. धन्यवाद तुमचा व्हिडिओ बघतोय, धन्यवाद जरी म्हणलं का आपण कवर बी त्याचा फोनच चालू राहायचा आणि 3-3 वेळेस करायचा, कारण दोघाचे बी नंबर आमचे होते बघा पहिले.
फायलीला टाकलेले होते नंबर आम्ही दोघांनी पण, पण फोन करायची परेशान करायची लय, त्याच्यामुळं काय केलं, फोन ते नंबर मी काढलेला आहे. माफ करा तुम्ही, कारण तुम्हाला आता मला भेटायला इतकी परेशान होते का नाही. तर मी आता एका तरी व्हिडिओला, उद्याच्या व्हिडिओला टाकते बा. सगळे म्हणजे फोन केला की मग मी सांग जाईल ह्या ठिकाणी या म्हणून, क्लिअर त्यावेळेस भेटायला येताना. कारण आता जरी आले तर लय परेशान होईल माझ्या माता बहिणीला भेटायला येताना इकडं. तर मी उद्याच्या फायलीत नंबर एका टाकते बारकी व्हिडिओला. काल त्या ताईने साडी आणलेली मला, त्यांना गाणं कोणचं आवडलं होतं माहिती आहे का? सरकार या तुम्ही धावणी, चौकड झालं पाणी पाणी. तर ती गाणं मी उद्याच्याला पूर्ण गाणं तयार केलेलं आहे मी. ती गाण्याचं काय चुकलं तरी माफ करी जा. एक बहीण, मुलगी, मैत्रीण म्हणून, लेकरू म्हणून आपलं गाण्यातलं चुकलं तरी, कारण मी पण जास्त शिकलेली नाही माता बहीण, मी अनपढ शिकलेली नाही लय. तर गाण्यातलं काय चुकलं तरी माफ करी जा, कारण मी गाणी तयार करते. परवा दिवशी पण एक व्हिडिओ टाकलेला, त्याच्याबद्दल पण ज्याला नंबर माहीत झाला आहे का, ज्याला कळतंय त्याचा फोन लगेच येते. सोयाबीनचा टाकला होता माता बहिणी मी. कशी काढू सोयाबीन, पाय फसाया लागलं, या गुतेचं गणित सारं चुकाया लागलं. काल ठरवून आले तवा होत कोरड रान, आज भरलंय सारव कालच्या पावसानं. कशी काढू सोयाबीन, पाय फसाया लागलं, या गुतेचं गणित सारं चुकाया लागलं. असा व्हिडिओ टाकला होता. छान व्हिडिओ चालला तो खूप, म्हणजे खूप. माझ्या माता बहिणीच्या, माझ्या माझ्या भावांचे, माझ्या सगळ्या दादांचे फोन आले, ताई सध्या आमची तीच परिस्थिती की ग, लय वावरात पाणी ताडे आमच्या, म्हणून माझ्या दादानी भावाने सगळ्यांनी फोन केला बघा. तर धन्यवाद बरं का माता बहिणींनो, तुम्हाला माझं ते गाणं आवडल्याबद्दल. तर दोघा तिघांनी सांगितलं या गाण्यावर तो पूर्ण गाणं तयार करावं, कशी काढू सोयाबीन. तर दादा मी नक्कीच गाणं तयार केले, 2-3 दिवसांनी भेटेल बघायला. पण सरकार तुम्ही या धावणं हे उद्या गाणं पूर्ण मी टाकणारच आहे उद्याच्याला. आणि त्या ताईचा फोन आला, साडी त्यांनी घेतलेली दाखवायची उद्याच्याला. आता देवीचं गाणं म्हणते, आदिमाया शक्तीचं, अंबाबाईचं, माझ्या अंबाबाईचं मी गाणं म्हणते. त्या ताईने सांगितलं तसंच गाणं म्हणणार आहे, काही चुकलं तर माफ करावं. खाली बघताना वरी बघताना कशी लाईट चमकली, माझ्या आंबाला नजर लागली, माझ्या देवीला नजर लागली. हळदी कुंकाचं गटूड सोडा, माझ्या आंबाची नजर काढा. खाली बघताना वरी बघताना कशी नजर कशी लाईट चमकली, माझ्या अंबाला नजर लागली. चोळी पातळाचं गटूड सोडा, माझ्या आंबाची नजर काढा. खाली बघताना वरी बघताना कशी लाईट चमकली, माझ्या आंबाला नजर लागली, माझ्या देवीला नजर लागली. अहो चुडे बांगड्याचं गटूड सोडा, माझ्या आंबाची नजर काढा. खाली बघताना वरी बघताना कशी लाईट चमकली, माझ्या आंबाला नजर लागली. अहो माझ्या देवीला नजर लागली. तर माता बहिणीनं बघा, काही गाण्यातलं चुकलं तरी माफ करी जा, कारण मी बी गडबडीत हे गाणं म्हणलेले बघा.